आणि यानंतर आता एक वेगळी बातमी. gadchiroli जिल्ह्यात वैनगंगा, प्राणहिता, गोदावरी सारख्या बारमाही वाहणाऱ्या अनेक लहान मोठ्या नद्या आहेत. मात्र सिंचनाची फारशी सोय नसल्यानं मुख्य पीक म्हणून भात पिकालाच पसंती दिली जाते. त्यातच गेल्या काही वर्षात कापूस, सोयाबीन, मका पिकाचीही लागवड वाढली. अशातच सिरोंच्यातील एका तरुण शेतकऱ्यानं अनोखा प्रयोग करत गडचिरोलीच्या मातीत गेल्या तीन वर्षांपासून चक्क मोती पिकवला. हा तरुण नेमका कोण आहे आणि त्यानं मोत्याची शेती कशी केली आणि त्यातून किती उत्पन्न मिळतंय आपण पाहूया. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. शेतात अहोरात्र राबून जेव्हा घरातल्या कणग्या धान्यानं भरतात तेव्हा हेच शब्द ओठावर येतात. पण या पारंपरिक शेतीला पर्याय म्हणून गडचिरोलीतल्या एका तरुणानं मोत्यांच्या शेतीचा यशस्वी आणि अनोखा प्रयोग केला. वैनगंगा, प्राणहिता, गोदावरी सारख्या बारमाही नद्या असूनही सिंचनाची व्यवस्था नसल्यानं गडचिरोलीत भात पिकाकडेच कल जास्त असतो. गेल्या काही वर्षात कापूस आणि सोयाबीनचीही लागवड वाढली आहे. पण ही सरधोपट शेती न करता सिरोंच्यातील ravi bongoniwar यानं कल्पकतेला आधुनिकतेची जोड देत चक्क मोत्यांची शेती केली. bhubaneswar संस्थेत त्यानं मोती संवर्धनाचं म्हणजेच पर्ल कल्चरचं शिक्षण घेतलं आणि स्वतःच्या शेतात तीस बाय तीस मीटरचा आणि आठ फूट खोल खड्डा खोदून त्यात त्यानं मत्स्यपालन आणि मोती संवर्धन सुरू केलं.
सुरुवातीला आम्हाला पाच लाखापासून आम्ही चालू केलं आणि बा दोन हजार बावीस तेवीसमध्ये पाच लाखापासून उत्पादन आम्हाला उत्पादन आलं होतं दहा लाखाचा आणि investment झालं होतं पाच लाखाचा. आणि यावर्षी आम्ही पंधरा लाखाचा investment केलं आणि पुढच्या या दोन हजार चोवीसमध्ये तीस लाखापर्यंत आमचं टार्गेट आहे.
मोती संवर्धनात पाणी व्यवस्थापनाला महत्त्व असतं. खोदलेल्या खड्ड्यातील पाण्याचा चढ उतार कळावा यासाठी आठ फुटावर पाण्याच्या बाटल्या बसवल्या आणि नळीच्या मदतीनं तो या संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवायचा. पहिल्या टप्प्यात शिंपल्यांची खरेदी, जाळं, खोदकाम या सगळ्यासाठी त्यानं पाच लाखांची गुंतवणूक केली आणि दीड वर्षात दुप्पट फायदा झाला. आता त्यानं पंधरा लाखांची गुंतवणूक केली. या मोत्यांच्या विक्रीसाठी रवीला बाजारपेठेचीही चिंता नाही, कारण एका खाजगी कंपनीच्या प्रतिनिधींना ते मोती थेट विकले जातात आणि तीच कंपनी मोती लागवडीचं साहित्यही पुरवते.
gadchiroli सारख्या दुर्गम आणि संसाधनाचा अभाव असलेल्या भागात मोती संवर्धनाचा केलेला हा प्रयोग एक अभिनव उपक्रम ठरलेला आहे. ravi bongoniwar या तरुणाने हा प्रयोग फक्त स्वतःपुरता मर्यादित न ठेवता इतरही शेतकऱ्यांना या उपक्रमात सहभागी करून घेण्याचा निर्णय घेतला आहे.
शेती, शेतकरी आणि त्यांचं भविष्य याबाबत चिंता व्यक्त होत असताना गडचिरोलीतल्या sironcha मधल्या मातीत निर्माण झालेले हे तजेलदार मोती हे निश्चितच तिथल्या शेतीला नवे आयाम देणारे ठरतील. मंगेश भांडारकरसह प्रज्ञा पोवळे, ABP Majha, gadchiroli.